या मैदानातला सेमीफायनल 2 सुटला आणि 2 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा 9 गाड्या पळतायत. 9 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. अलीकडे बलमाय, पलीकडे सोने, लढत चालू आहे. वीर आणि हाच तो बलमा.
द्या इकडं. सेमी फायनल 2 चा निकाल. सेमी फायनल 2 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न सोनू मोनू कुसूर या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला. भैरवनाथ प्रसन्न सोनू मोनू कुसूर, सरपंच रमेश डंबाळे कुसूर आणि अनिकेत जोशी जुनी डोंबिवली यांचा घरचा साज पाहिला. पड्याल पाहिला बलमा, अलीकडे पाहिला वीर आणि सुंदर गाडी फायनल पात्र केली विका ड्रायव्हर धुरगळवाडीकरांनी.